नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी तुळशीची पूजा झालेली आहे. आंघोळीच्या आधी मी घराची साफसफाई, बाथरूमची साफसफाई, बाथरूममध्ये जे नळ होते ते पण आज घासून घेतले. बोरिंगचे डाग पडतात त्याच्यावरती, त्यामुळे ते 2-4 दिवसातून मी घासून घेते, छान निघतात. आता करणार आहे देवाची पूजा. गणपती बाप्पाची पूजा पण मी करून घेतली. गणपती बाप्पांना दिवा अगरबत्ती लावून घेतला. लक्ष्मी मातेजवळ जो कुंचन भरलेला आहे तो मी आज तसाच ठेवणार आहे. काल मंगळवार असल्यामुळे धनलक्ष्मी कुंचन भरलेला होता. फक्त देवाची पूजा करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर किचनमध्ये माझ्या रात्रीचे भांडे पण आज तसेच आहे, ती पण घासायची. पूजा केल्यानंतर ती भांडे घासणार आहे. आणि बाहेर बघा छान वाटतं आहे, पाऊस पण नाही आज, ऊन पण तापलेलं आहे. आणि आपल्या गुलाबाला ज्या कळ्या आलेल्या होत्या त्यांचे पण फुलं येत आहेत. काल मी एक तोडलं होतं, आता उद्यासाठी एक ठेवलेलं आहे स्वामी महाराजांना. पिवळं फुल छान आलेलं आहे. रोज मी या साईडला फक्त कापडाने पुसून घेते. 2-3 दिवसातून असं घासणीने घासून परत पुसून घेते. आपण जर असं घासून पुसून घेतलं तर चिकट होत नाही. पाणी टाकून पण धुवू शकतो, पण मी कापडानेच पुसते.
किचन ओटा पूर्ण स्वच्छ करून घेतला. पिण्याच्या पाण्याचे हंडे पण भरून घेतले. हंडे मी किचन ओट्यावरतीच ठेवलेले आहे. आणि आता बनवणार आहे स्वयंपाक, मशरूमची भाजी आणि चपाती. पहिले पण दाखवलेली आहे मशरूमची भाजी. मशरूमला हे असं काळा कचरा लागलेला असतो, तो धुण्यासाठी गरम पाणी ठेवते. असा स्वच्छ किचन ओटा असला की स्वयंपाक करायला पण बरं वाटतं. गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते. याच्यावरती जो बारीक कचरा चिटकलेला आहे काळा काळा, तो सर्व निघून जाईल. मशरूम बारीक चिरून हळदी मिठामध्ये परतून घेणार आहे. मशरूमची भाजी, चपाती आणि गवारची पातळ भाजी केलेली आहे. हिरवी मिरची संपलेली होती, त्यासाठी शेंगदाणे, जिरं, लसूण मिक्सरमध्ये वाटून घेतला आणि भाजीला फोडणी दिली. मिरची पावडर टाकलेली आहे. स्वयंपाकाची जी भांडी पडलेली आहे ती पण आता घासून घेते. गवारची भाजी, मशरूमची भाजी. आणि चपात्या. स्वयंपाक करता करताच जर आपण पसारा आवरला तर किचनवरती पसारा होत नाही. किचन ओटा बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि ही एवढी स्वयंपाकाची जी भांडी पडलेली ती पण आता घासून घेते लगेच. त्यानंतर परत एकदा घरामध्ये झाडू मारते आणि फरशी पुसून घेते. भांडे माझे सर्व घासून धुवून झालेले आहे. आता किचन ओटा सकाळीच आपण घासलेला आहे, तरी पण मी जी गॅसची सगळी ठेवलेली आहे तेवढा किचन ओटा घासून घेत असते रोज. आणि जो अर्धा किचन ओटा आहे एल साईजचा, तिकडं तिकडं फक्त तुम्हाला सकाळीच सांगितलं की रोज पुसून घेते, 2-3 दिवसातून फक्त घासते. लाईट पण गेलेली आहे, म्हणजे अचानकच लाईट गेली, लाईट जात नाही. हे बघा, जाळत जाळत आली. घरातला कचरा किती निघाला, तरी सकाळी एकदा झाडू मारलेला असतो.
इथे पण दाखवते तुम्हाला किती घाण झालेली. मशीनच्या मागं पण कचराच असतो, ती मशीन पण वळून मशीनच्या खाली झाडून पुसून घेते. ते जर तसंच ठेवलं तर तिथं पाणी साचलं की त्याचा पण घाण वास येतो मशाळ मशाळ. आणि तेलाचा डबा पण मी किचनच्या गॅलरीमध्ये ठेवते. दिसतच नाही तुम्हाला. याच्यावरती हंडे ठेवते, पण आता मी किचन ओट्यावरती ठेवलेले आहे, त्यामुळे हे वरती ठेवून जाणार आहे. इथं घासणीने घासून किंवा ब्रशने घासून पुसून घेते. हे परत एकदा घासायला लागणार आहे तेव्हा निघेल. पूर्ण गॅलरी अशी घासून घेते घासणीने आणि पुसून घेते. रोज मी फक्त पोछानेच पुसते, ज्यावेळेस घाण होईल त्यावेळेस असं घासणीने घासते आणि पुसते. गिरणी पण घासायची आहे. आता नवरात्राची साफसफाई करू त्यावेळेस गिरणी पण घासून घेऊ. अगरबत्तीचं पण मी घासायला काढलेलं आहे. हे खूपच घाण होतं, दिसायला आपण घेताना खूप छान दिसतं, पण ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस हे बघा पूर्ण त्यामध्ये थर साचलेला आहे. ते पण पावडरच्या पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. भिजल्यानंतर घासून घेते त्याला ब्रशने. आणि दिवे पण काढलेले आहे देवाचे. हा दिवा तर अजिबात निघत नाही, पूर्ण आतमध्ये चिकट होतो असा. गरम पाण्यामध्ये भिजत घालते त्याला. तो पण पसारा झालेला आहे, तो पण थोडा आवरून घेते.
हे साईटवरती पातेलं नेलेलं होतं, त्यामुळे चुलीवर खूप काळं करून दिलं त्यांनी. मी 2-3 वेळा घासलं त्याला, थोडं थोडं करून पूर्ण काढणार आहे, तरी पण बरंच निघालेलं आहे. आणि आमच्या म्याऊची एक गंमत सांगते तुम्हाला. ज्या वेळेस आमच्याकडे ही म्याऊ नव्हती त्यावेळेस इथून दुसरी म्याऊ यायची आतमध्ये, त्याच्यासाठी ही जाळी बांधलेली आहे. पण आमच्या म्याऊने ती सर्व जाळी तोडली आणि इथून आत घुसती आणि ग्रिलवरून खाली जाते. इथं जो पाईप आहे लावलेला बेसिंगचा, म्हणजे किचनचा जो पाईप आहे, त्या पाईपाने खाली उतरते आणि पळून जाते बाहेर, तिला जर आपण बाहेर नाही सोडलं तर. हे बघा कशी बसली. उतर बाबा, पाय पुसून घेऊ दे मला, चल. हे बघा घासले मी. पण मला एक सांगायचं आहे याच्याबद्दल, घेताना आपल्याला हे खूप छान वाटतं पण खूप घाण पण होतं. ज्या ताईंकडे वेळ असेल त्यांनीच हे घ्या, नाहीतर घेऊ नका. दिसायला ते छान वाटतं, पण ज्यावेळेस आपण त्याला वापरतो त्यावेळेस पूर्ण असं काळं पडतं आणि आतमध्ये पण खर्च असतो त्याचा. घासून घासून काढलं आहे तरी पण पूर्ण नाही निघालेलं. याचं काही नाही, हे निघतंय लगेच, पण ही जी वाटी आहे ही पण नाही निघत आणि आतमध्ये पण पूर्ण असा खर्च असतो. वाढल्यानंतर बघू कसं दिसतंय ते. नळ चालू आहे माझा, कपडे धुवायचे आहे मला. काय तू कशाला माझ्या मागं मागं फिरती? पिऊन बसतो तुला लहान बाळावानी. आवरती सौरभ. असं जर किचन स्वच्छ असलं तर दिवसभर छान वाटतं. पूर्ण कामं झालेली आहे. हे बघा, पाय पण दुखायला लागले खूप, 2:30 वाजले. असं घरातलं सर्व काम झालं की छान वाटतं मला. एक जर काम राहिलं तर माझी खूप चिडचिड होते. आला एकदाचा सिलेंडर, गेलं टेन्शन.
हे हे. इथूनच काढा ना, नवीन फुटल ना. इथंच काढा. मग राहू दे. हे काढायची होती हो. इथूनच काढा ना.
चांगलं फाटलं.
चांगले होतील त्याला फुटतात पण नाही. हे बघा, ह्या अशा काढा ना. ती कळीची पण, ती पलीकडची कळीची काढता का? खराब झालेली आहे.
हे.
याच्या काळा की थोडे थोडे हा किळेल काढल्या पडलेल्या नवीन फुटतात. म्याऊ.
कोणतं तरी झाडावर
मला वाटतं ती काढूनच टाकावं कळी. हे काढा की, कशाला ठेवताय हे? गुलाबाच्या झाडांची काल मी कटिंग केली. जे खराब झालेल्या फांद्या होत्या त्या सर्व काढून टाकल्या आणि कांदे पण निवडले. जो लसूण होता तो पण कट करून दिला. आणि कचरा बघा, कांदे पण खूप खराब झाले होते बघा, यामध्ये काढले. एवढा कचरा निघाला तरी पण. छान वाटतंय ना आज ऊन तापलं तर. किती वर्ष झाले याला? याला?
7 वर्ष. 7 वर्ष.
गरम पाण्यामध्ये आणि ब्रशने आतमध्ये घासून काढलं, छान निघालंय आणि उन्हामध्ये वाळवलंय. दिसत असेल तुम्हाला, दाखवते जवळून बघा. पूर्ण काळा झालेला होता आणि आतमध्ये पण थर साचलेला होता.
चारी बाजू घासून काढलं आहे, छान निघालं, पण खूप वेळ घासावं लागलं आणि घाण पण खूप निघाली त्यामध्ये. आणि ही आतमध्ये जी वाटी असते ती चमच्याने किंवा खिळ्याने असं खरडायचं म्हणजे ते निघून जातं. थर साचलेला होता त्यामध्ये. याला मी गणपतीला घेतलं होतं, 2 वर्ष झाली ह्या गणपतीला पूर्ण. हे काय घासणीने घासलं तरी वरच्यावर निघून जातं आहे. सिमेंटचं आहे बनवलेलं, सिमेंटचंच असणार आहे. धूपच्या पुड्यामध्ये पण मिळतं आहे. पण पाण्यामुळे खालचं जो थर आहे, प्लायवूड असेल ते बघा चिटकवायला लागेल त्याला, घेते त्यांच्याकडून चिटकवून फेविक्विकने. ठीक आहे, चला आरतीची वेळ झालेली आहे. हातपाय तोंड धुते, फ्रेश होते आणि गणपती बाप्पांच्या आरतीची तयारी करते. सकाळचा हार बदलवत नाही, संध्याकाळचाच हार बदलवतो. आणि 2 दिवस झाले देवाला पण फुलं नाही मिळालेली. गणपती बाप्पांच्या हारामध्ये जे मिळतात तेच फुलं संध्याकाळी देवाला ठेवते. आज छान हार आणलेला आहे, दाखवते तुम्हाला. रोज संध्याकाळी सागर हार घेऊन येतोय बघा. गुलाबाच्या पाकळ्यांचा आहे, 100 रुपयाला मिळाला. आणि दुसरा जो हार आहे त्यामध्ये मोगऱ्याचे फुलं नाहीत, कळ्या आहेत मोगऱ्याच्या.
गणपती बाप्पांना येऊन एवढे दिवस झाले असं वाटत पण नाही. खूप छान वाटलं गणपती घरामध्ये असल्यामुळे. सकाळ संध्याकाळ दिवा, अगरबत्ती, दीप, धूप असं काही देवाचं असलं तर घरामध्ये एकदम प्रसन्न आणि छान वाटतं. बाप्पा आपले किती छान दिसत आहेत बघा. मुलं आल्यानंतर संध्याकाळी 7ला आरती करतो, पण आज वेळ झाला, 7:15 झालेले आहे. सौरभ नसतो संध्याकाळचा आरतीला. सागर, मी आणि त्याचे मित्र आम्ही सर्व मिळून संध्याकाळची आरती करतो. पण पोरांना कसं लाज वाटते ना व्हिडिओमध्ये येण्याची, त्यासाठी ते मला आरतीचा शूट घेऊ देत नाही. म्हणून तुम्हाला आरती एक दिवस पण दिसली नसेल. बघू शेवटच्या दिवशी जर हो म्हणले तर घेईल. फक्त पहिल्या दिवशी तेवढं त्यांनी मला थोडं घेऊ दिलं. तसे ते येतच नाही व्हिडिओमध्ये, नको म्हणतात मम्मी तुझं तू कर. आरतीचं पण मी रोज म्हणते त्यांना मला घेऊ द्या, पण नाही घेऊ देत ते. त्यामुळे तुम्हाला कोणीच दिसत नाही असं.